नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. दुचाकीस्वाराला लुटणाऱ्या सराईतांच्या टोळीला केले जेरबंद. मनवडी तालुका माण येथील दुचाकीवरून निघालेल्या तरुणास अडवून त्याच्या हातातील चांदीचे ब्रेसलेट मारहाण करून लुटण्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. प्रवीण शिवाजी सत्रे, राहणार सत्रेवाडी, तालुका माण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदर प्रकरणी दीपक मसुगडे, सूरज जाधव, महेश जाधव, सर्व राहणार नलवडेवाडी, तालुका माण यांना दहीवडी पोलिसांनी अटक केली असून या तिघांवर चोरी, रॉबरी, खुनाचा प्रयत्न, महिलांवर अत्याचार तसेच परिसरात दहशत पसरवणे असे अनेक गुन्हे दाखल आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मनवडी ते परकंदी जाणाऱ्या रोडवर एका हॉटेलसमोर फिर्यादी प्रवीण शिवाजी सत्रे हा थांबला असताना पाठीमागून लाल रंगाच्या दुचाकीवरून येऊन दीपक नामदेव मसुगडे, सूरज कैलास जाधव, महेश अप्पासाहेब जाधव यांनी फिर्यादीस मारहाण करून त्याच्या हातातील चांदीचे ब्रेसलेट जबरीने घेऊन दुचाकीवरून निघून गेले. याबाबत फिर्यादीने दहिवडी पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी सर्वांना ताब्यात घेतले असून त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे या करीत आहेत. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, स्वाती ढोंगरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदार, गुलाब दोनताडे, पोलीस कॉन्स्टेबल अजिनाथ नरभट, महेंद्र खाडे, निलेश कुदळे, गणेश खाडे यांच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी भारत गायकवाड सोबत Thalak ghadamod.